नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, तर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करत आहे माझ्या चॅनलवर, ज्याचं नाव आहे नवा दिवस नवी सुरुवात. तर आता मी निघालेली आहे कराडमध्ये आणि का ते आता तुम्हाला पुढे दिसेल किंवा थंबनेलमध्ये तर कळणारच तुम्हाला. आणि ऑदर दुसरे पण काम आहेत. आता वाजलेले आहेत 3 दुपारचे. आता मी चाललेली आहे कराड सिटीमध्ये. तर बघूया आता, चला पुढे दिसेलच आपण काय काय करतोय पुढे. चला. खरेदीला गेलो आणि तिथे नेमकं व्हिडिओ बनवायचा राहून गेला, पण काय काय खरेदी केली आणि मैत्रिणीसोबत असल्यामुळं राहून गेले बरीच खरेदी, म्हणजे सॉरी राहून नाही गेली, मुळात व्हिडिओ बनवायचा राहून गेला. आणि आलो आता आम्ही यशवंतराव चव्हाण स्मृती सदन या ठिकाणी.
एका साडीचं 100 रुपये धरतोय तुम्ही.
हो, एका साडीचं 100 पकडतो आणि जेवढ्या जास्त नेणार तेवढ्या जास्त मागायची साडी घ्यावी लागते आपल्याला, तेवढी किंमत वाढते.
तसं नाही करायचं मॅडम, एका टायमाला एका साडीचं घ्यायचं, 2-3 साड्याचं.
मग
तो पण कुठे आहे तुझं?
तुम्हीच ठेवले मॅडम. 5ला चहा आहे. 5च्या मानाने ठीक आहे एवढा कप. आपली भावनाची खरेदी काय आहे, देवासी बंधू काय आहे? ते सेल मधलं बरोबर चांगलं मिळालं बरं का, 100ला 2.
ते हे हो हो
मोठे मोठे पण आहेत चांगले. ते बस कर.
बस कर.
आज आपण सर्किट नाना लाईव्ह शो हा कार्यक्रम सादर करणार आहोत. ABB production निर्मित आणि सनस नर्सरी प्रस्तुत सादर करीत आहोत.
हास्य विनोदाचा करंट संहितेस रंगभूमी प्रयोग परिनिरीक्षण मंडळ, महाराष्ट्र शासन यांचे कायमस्वरूपी योग्यता प्रमाणपत्र प्राप्त आहे. या नाटकात मराठी ही लोकभाषा आणि अभिजात भाषा असून यातून कुणाच्याही भावना दुखवण्याचा आमचा उद्देश नाही. जर आपल्या मायबोलीतील शब्दातून कुणाच्या मनाला इजा झाली तर त्याबद्दल आम्ही क्षमस्व आहोत. तसेच या नाटकातील पात्र आणि घटना यांचा जीवित किंवा मृत व्यक्तींशी कुठलाही संबंध नाही आणि तो आढळल्यास तो केवळ
मोबाईलचं रिचार्ज वाढलं तर गपून सहन केलं सगळ्यांनी, कुणी आवाज पण नाही केला. कांदा मागला, बटाटा मागला तर देशात नुसता कालवा. कापसाला भाव नाही, पण कपड्याची किमती कापसाला भेटेल. आम्ही शेतकऱ्यांना पिकवायचं बंद केलं तर खाणार काय? याचा जरा लोक विचार करत नाही. भारत देशाला स्वातंत्र्य मिळून 75 वर्ष झाली, पण आम्हा शेतकऱ्यांना आमच्या धान्याचा भाव ठरवायचं स्वातंत्र्य कधी मिळतंय कुणास ठाऊक? अहो, अनादी काळापासून शेतकरी कष्ट करत आलाय आणि करत राहील. अहो, आमची किती माफक अपेक्षा असतो आमच्या शेतीला पुरेसं पाणी द्या, शेतमालाला चांगला भाव द्या, वेळेला कर्जाची गरज पडली तर ते द्या. बाकी आमची काय बी तक्रार नाही. आम्ही या जगाला पोसायला आहोतच की. आज ते कौलिक देशात आहोत, आम्ही आमचा धर्म आणि आम्ही अजूनही आमच्या धर्माचे एकनिष्ठ आहोत. चला, आता दुसऱ्या युद्धाची तयारी करायची.
आणि रंगमंचावरती यायचे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सनस नर्सरीची सर्व्हिस आपल्याला मिळेल. आपण आपल्याला पाहिजे तशी झाडे रोपे आपण सनस नर्सरीमधून मागवू शकता. सनस नर्सरीची सर्व्हिस संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आहे. मोठी झाडे हवे असतील तरी आपण सनस नर्सरी यांच्याशी संपर्क साधू शकता आणि रोपे जरी आपल्याला हवे असतील तरी आपण सनस नर्सरी यांच्या मार्फत आपण रोपे मिळवू शकता. कराडचा शो पार पाडत असताना प्रदास फाउंडेशनचे सामाजिक कार्यकर्ते आदरणीय जय सूर्यवंशी यांचंही आम्हाला या शोच्या निमित्ताने सहकार्य लाभलं, तर मी त्यांना विनंती करतो की आपण रंगमंचावरती यावं.
जय सूर्यवंशी. तसेच रवींद्र गायकवाड यांचाही या या ठिकाणी प्रोडक्शनच्या वतीने सत्कार करण्यात येत आहे. त्यांचाही यथोचित सन्मान आपण प्रोडक्शनच्या वतीने करतोय. आकाश भापकरांना विनंती आहे की त्यांचा सत्कार आपण करावा. जय सूर्यवंशी, आपण रंगमंचावरती येत आहे.
स्वयंसेवक बॅकस्टेज सगळेवरती या स्टेजवरती एक 5 मिनिट, फक्त 5 मिनिट तुमचा वेळ घेतो. मॅनेजमेंट टीम घ्या. बरोबर, कलाकारांनी ओळख करू द्या पहिल्यांदा. कलाकारांनी द्या ओळख करून, मी देतो.
हॅलो, नमस्कार. मी बॅकस्टेजला काम करतो. मी शरद चव्हाण.
माझं नाव प्रवीण सुतार.
नमस्कार, मी रिया म्हणजेच माधवी सुजाता हरिनवले.
नमस्कार, मी राहुल काकडे. मी सरपंच, पुढारी आणि शेकड्याचा मोठा भाऊ असे तीन रोल वेगवेगळ्या ह्याच्यात केलेले आहेत. धन्यवाद.
नमस्कार, मी अतुल कदम. नमस्कार, मी सूरज खाले म्हणजे आयडिया.
नमस्कार, मी कलाकार प्रतीक लकडे आणि या शोचा सहाय्यक दिग्दर्शक.
नमस्कार, मी अभिषेक गौतम गायकवाड म्हणजे आपला लाडका आबा.
अरे लाज वाटते का? डायलॉग आहे ना त्याचा. अरे लाज वाटते का तुला? त्याचा डायलॉग आहे ना.
आतापर्यंत आयुष्यात
कधी अजून.
कराडकरांनी आम्हाला भरभरून प्रेम दिलं, याबद्दल मी आभार मानतो. कवी.
नमस्कार, मी तुमचा आवडता शेखर. माझं नाव शेखर दत्तात्रय पाटोळे.
नमस्कार, मी श्रावणी कल्पना गोरख जगताप म्हणजे हिरोईन.
आदिती सावंत. नमस्कार. नमस्कार, मी सुप्रिया तळेकर. नमस्कार, मी सुप्रिया तळेकर, म्हणजे तुमची सर्वांची लाडकी शेवंताबाई.
नमस्कार, मी सूरज रणदिवे. मी या नाटकाचा लेखक आहे आणि मी शेवंताबाईचा नवरा हे पात्र करतो. धन्यवाद.
नमस्कार, मी उमेर बागवान या नाटकाचा संगीत करतो.
नमस्कार, माझं नाव शामराव जाधव. मॅनेजमेंटचे माझी सर्व टीम करत आहे काम. धन्यवाद.
Hello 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 hello. नमस्कार, मी आकाश पांडुरंग बापकर म्हणजे सर्किट नाना. तर कसं वाटलं नाटक? गेलं का टेन्शन? गेलं का? बस, ओके, धन्यवाद. भेटलं ना? Okay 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 okay.
नमस्कार. तर आपण अजून थोडंसं फक्त आपले जे बॅक स्टेज आहेत त्यांनी खूप मेहनत घेतली, त्यांच्यासाठी फक्त एक टाळ्या करा. आणि बॅक स्टेज किंवा जे लीड करतो.
तर फायनली आलो आहे आता आम्ही शोवरून घरी आणि खूप खूप सुंदर कार्यक्रम झाला, खूप सुंदर. आणि म्हणजे हसून हसून अक्षरशः गाल दुखायला लागले आणि नंतर डोळ्यातून लास्टला पाणी देखील आलं की खूपच सुंदर असं. आणि नक्कीच सगळ्यांनी पाहावा असा. ज्या तुमच्या शहरामध्ये जिथे जिथे हे शो येईल तर नक्की पहा, आवर्जून पहा. खूप सुंदर लाईव्ह शो केला आहे, सर्किट नाना लाईव्ह शो. तर नक्कीच माझ्या इंस्टाग्राम IDवर देखील तुम्ही जाऊन पाहू शकता. नको नको मी थांबा. तर चला आता झोप येते आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.